वडील बळवंत विठोबा जाधव, राणा शेळकेवाडी यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यामुळे आम्ही सर्वांच्या निमित्ताने आम्ही यांना हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि यांना आज अजून दीर्घायुष्य लाभावं बस. आणि यांनी आमच्यासाठी भरपूर काय काय केलेलं आहे. ठीक आहे, मातीतनं दिवस म्हणजे आमच्या सोन्यासारखे दिवस केलेले आहेत यांनी आमच्यासाठी बस.
आणि हे माझे बाबा आहेत, त्यांनी खूप काय केलं आहे आमच्यासाठी आणि wish you happy long life बाबा आणि आजी.
हे माझे वडील आहेत आणि त्यांनी झिरोतून त्यांचं विश्व निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी खूप आम्हाला म्हणजे हेल्प केलेली आहे.
बाबा श्री विठोबा बळवंत जाधव आणि कुसुम बळवंत जाधव ह्यांनी आमच्यासाठी लय काय केले आतापर्यंत आणि ह्यांचा आज 50वा वाढदिवस आहे लग्नाचा, तर हॅपी ॲनिव्हर्सरी. आणखीन त्यांना 50 वर्ष आणखीन जगून एक सेंचुरी कंप्लीट करायची. All the best.
माझं नाव नाना जगन्नाथ शिरतोडे, मुक्काम पोस्ट नांदगिरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझे हे थोरली बहीण व तिचे मिस्टर बळवंत विठोबा जाधव, कुसुम बळवंत जाधव यांच्या लग्नाच्या 50व्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या आयुष्यात असं म्हणजे मुलं लहान असताना बराचसाच वाईट प्रसंग आलं, त्या प्रसंगाला त्यांनी सामोरं जाऊन त्यातनं त्यांनी पुढं पाय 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 काढता घेत घेत प्रपंचाची घडी बसवत पोराबाळांचा सगळा प्रपंच व्यवस्थित केला आणि त्यांना इथून पुढचं दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
चव्हाण, मी यांचा जावई आहे. ते सासू-सासरे आहेत माझे आणि माझं लगीन होऊन आता एक 25 वर्ष झाली. पण 25 वर्षामध्ये मी त्यांच्या संग किंवा त्यांनी मला चांगली साथ दिली, त्याबद्दल त्यांचा मी आभार आहे. आणि त्यांचं हे 50 वर्षाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळ्यांनी मिळून चांगल्या प्रकारे साजरा करत आहे आणि त्यांनी आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं राहावं एवढी ईश्वराती मी माझ्या स्वतःची प्रार्थना करतो.
बळवंत विठोबा जाधव त्यांनी बी आमच्यासाठी भरपूर केलं, आमच्यासाठी भरपूर कष्ट केलं आणि ह्या शून्यातून विश्व उभं केलेलं आहे. आपलं असेच आमच्या दोघांची आपली साथ जलंबर हीच माझी इच्छा आहे.
नाव सांगा.
बळवंत विठोबा जाधव, राहणार शेळकेवाडी. सर्व्हिसला गिरणीत होतो मुंबईला. सर्व्हिस करून आलो घरी, तर जागा घेऊन इथलं आपलं स्थायिक झालो. आणि सगळं लहानपणापासून पोरांना शिक्षण भरपूर दिली, जागृत आहे त्यांच्या मनापुरते. त्यांना नोकरी त्याला सगळं व्यवस्थित केलं, चालू केलं. पोरांनी आपली चांगली साथ दिली. जावाई बी तसे सोन्यावर पिवळं झालं त्याला आम्ही सासऱ्या जावाई म्हणून राहत नाही, आम्ही मुलगा म्हणून त्यांना सांभाळलेला आहे. त्यांनी बी आम्हाला भरपूर आधार दिला, मुलींना आधार दिला, आम्ही त्यांना दिला, त्यांनी आम्हाला साथ दिली चांगली. आम्ही नातं जावायचं नाही, लेक माझ्या लेकराचं नातं लावलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी दिवस काढलेले आहेत.
माझे वडील आहेत आणि माझी आई आहे आणि आम्हाला भरपूर काय त्यांनी म्हणजे जीवनामध्ये साथ दिलेली आहे. आम्ही आमच्या लाईफमध्ये त्यांना आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि त्यांचा 50वा वाढदिवस आहे, तर त्यांना 50व्या वाढदिवसानिमित्त, ॲनिव्हर्सरी निमित्त हार्दिक शुभेच्छा.
हो, गिरणींचा संप झाला, PIC झाली, घरी आलो, भावाने काय घेतलं नाही.
हं. बरं.
पण तसंच मी सासरवाडीला गेलो, तिकडं राहिलो
बरं.
अहो, सासरवाडी त्यांनी पाटाव काम केलं, जळान विकलं
1.25 वर्ष,
हं.
6 महिनं.
हं.
आमच्या आईवडिलांनी बी आम्हाला भरपूर आधार दिला.
साथ दिली आम्हाला.
हो.
हं.
असं 1.25 वर्ष काढलं तिथून. तिथून नंतर मग
त्याच्यानंतर मग मिलचं थोडंफार पैसे मिळालं. मग ह्या मुलानं काय आम्ही काय हे जागा घेऊन हे घर बांधलं.
हं.
मग इथं स्थायिक झालो आम्ही.
आज तुमची 50 वर्ष पूर्ण झाली.
हो, लग्न झाल्याला 50 वर्ष झाली.
लग्नाला.
सुखी संसार आहे तुमचा, आहे ना?
हो,
सुखी संसार.
तसं वय आता 74 चालू झालं.
हं.